महाराष्ट्रात राजकारण म्हणजे फक्त निवडणुका नाहीत, हा तर भावनांचा, सन्मानाचा आणि संघर्षाचा खेळ आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा तर या खेळातलं सर्वात मोठं पान. जर एखाद्या ठिकाणी ठिणगी पडली की संपूर्ण राज्यात उसळणारी लाट कोणालाही वाहून नेऊ शकते. Manoj Jarange Patil नावाचा एक माणूस, अंतरवाली सराटे नावाचं छोटंसं गाव आणि तिथून निघून मुंबईच्या आझाद मैदानावर घोंगावलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि आंदोलनाचं टायमिंग साधून राजकीय बुद्धिबळाच्या पटावर विजय मिळवणारे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. मराठा समाजाच्या शिरांमध्ये इतिहासाचं रक्त वाहतं. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा, शौर्य, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांची कष्टाळू वृत्तीही. पण गेल्या काही दशकात शैक्षणिक आणि आर्थिक स्पर्धेत अनेक मराठा कुटुंब मागं पडली. आपल्यालाही संधी मिळावी, आपल्यालाही आरक्षण हवं असा स्वर तमाम मराठा समाजात उठू लागला. 2014मध्ये भाजपची सत्ता आली. Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी 2018मध्ये आरक्षणाचा निर्णय दिला. गुलाल उडाला. लोकांनी तो निर्णय सोन्याच्या अक्षरांनी लिहून ठेवला. मात्र 2021मध्ये न्यायालयानं तो निर्णय बाद केला. विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या डोळ्यातली स्वप्न तुटली. समाजात अस्वस्थता, संताप वाढू लागला. सरकारनं योजनांचा पाऊस पडला. सारथी, अण्णासाहेब पाटील महामंडळ. पण मित्रांनो, जखम भावनिक असते तेव्हा त्याला मर्यादा असते. जालना जिल्ह्यातलं अंतरवली सराटी नावाचंही साधं शांत गाव. इथून Manoj Jarange Patil पुढे आले. सुरुवातीला ते फक्त काही गावकऱ्यांसोबत आंदोलन करत होते. मराठा म्हणजे कुणबी, मग आम्हाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करा. ऑगस्ट 2023मध्ये पोलिसांनी आंदोलन थांबवण्यासाठी लाठीमार केला. काही जण जखमी झाले. संताप ओसंडून वाहू लागला. ब्राह्मण गृहमंत्र्यांनी मराठ्यांवरती लाठीमार केला हा संदेश समाज माध्यमांवरती पसरला आणि मित्रांनो, तिथूनच जरांगेंचा प्रवास बदलला. ते एका रात्रीत महाराष्ट्राच्या घराघरात ओळखले जाऊ लागले. त्यांच्या भाषणांचा अंदाज मोकळा, थोडा उग्र, पण मनाला भिडणारा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात भाजपला मोठा फटका बसला. बीड, लातूर, जालना सगळीकडे महाविकास आघाडीचं पारडं हे जड ठरलं. राजकीय गल्लीबोळात चर्चा सुरू झाली. जरांगेंच्या आंदोलनामुळे भाजपचा पराभव झाला. फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारून उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी दर्शवली. याचवेळी लोकांनी पाहिलं, जरांगे आता केवळ आंदोलन करते नाहीत, तर समाजाच्या मतांच्या खेळावर प्रभाव टाकणारे नेते आहेत. सगळ्यांना वाटलं Manoj Jarange Patil विधानसभेलाही उमेदवार देतील, पण शेवटच्या क्षणी त्यांनी पाऊल मागं घेतलं. महायुतीनं स्पष्ट बहुमत मिळालं. काहींना वाटलं जरांगेंची ताकद संपली, पण मित्रांनो, समाजाच्या भावना ह्या पाण्याखाली वाहणाऱ्या प्रवाहासारख्या असतात. वरून शांत, आतून प्रचंड.
29 ऑगस्ट 2025, गणेशोत्सवाचा माहोल आणि त्यात जरांगे पाटील हजारो मराठा बांधवांसोबत मुंबईकडे निघाले. गाड्यांचे काफिले, हलगी, आरक्षण हक्काचे नारे, हा मोर्चा म्हणजे आंदोलनाचं महाकुंभच. मुंबईत पोहोचताच आझाद मैदान, CST, BMC परिसर भरून गेला. आंदोलकांना राहायला खायला त्रास, पण निर्धार अटळ. जरांगे मंचावरून Devendra Fadnavis आंवर हल्ला करत म्हणाले, हे कपटी आहेत, आमचं आरक्षण द्यायचं नाही. पहिल्या 4 दिवसात सरकार शांत. भाजपाचे नेते भग्याची भूमिका घेत होते. दोन्ही उपमुख्यमंत्री शहराबाहेर गेले होते, पण खरा गेम राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आखत होते. त्यांनी विखे पाटील, शिवेंद्रराजे, माणिकराव कोकाटे यांना बोलावून सांगितलं, योग्य क्षण साधा. 5व्या दिवशी उच्च न्यायालयाने आदेश दिला, दुपारी 3 पर्यंत मैदान रिकामं करा. आणि मित्रांनो, नेमकं त्याच क्षणी सरकारनं वाटाघाटीचं दार उघडलं. उपसमिती मनोज जरांगे पाटलांकडे गेली. हैदराबाद गॅजेटचा GR, प्रमाणपत्र प्रक्रिया, शिष्यवृत्ती, 6 मागण्या मान्य. जरांगे पाटील म्हणाले, आंदोलन यशस्वी, वैर संपलं. त्यांनी उपोषण सोडलं, पण इशारा दिला, आश्वासन पाहिलं नाही तर पुन्हा मैदानात येऊ. आंदोलन संपल्यावरही वाद थांबले नाहीत. अनेक अभ्यासक किंवा ॲडव्होकेट अमित सरोदे यांनी सोशल मीडियावर लिहिलंय, सरकारनं पुन्हा एकदा फसवलं. मित्रांनो, आता खरी कसोटी सुरू आहे. सरकारनं दिलेली आश्वासनं वेळेत पूर्ण केली नाहीत तर चळवळ पुन्हा उठणार. फडणवीसांनी यावेळी हुशारीने खेळ खेळलाय, पण त्यांना अजून अनेक टप्पे पार करायचे. मराठा आरक्षण हे फक्त धोरणाची गोष्ट नाही, ती इतिहास, अस्मिता, राजकीय रणनीती आणि भावनांचा संगम आहे. जरांगे पाटलांनी आग पेटवली आहे, फडणवीसांनी तो धुराडा नियंत्रित केलाय, पण मित्रांनो, शतरंजाचा खेळ अजून सुरू आहे. पुढच्या चालीत कोण जिंकेल हेच महाराष्ट्र पाहतोय. आंदोलन म्हणजे फक्त नारे नाहीत, ते समाजाच्या मनातील प्रश्नांचं प्रतिबिंब असतं आणि राजकारण म्हणजे त्या प्रतिबिंबावर कधी हात ठेवायचा, कधी काढायचा याचं शास्त्र. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.